नमस्कार दादा, रणजित बोलतोय.
हा, बोला बोला.
काय नाही, ऍडमिट केलेलं आहे. अजून एक महिना लागेल ऑपरेशनला. इथं US मध्ये आहे.
अरे बापरे, एक महिना लागेल.
हा.
बस.
पण तपासण्या वगैरे चालू आहेत. आता फोन एवढ्यासाठी केलता दादा की धरण भरून खाली नदीत पाणी सोडलंय, पण कॅनलला पूर्ण क्षमतेने काय पाणी सोडत नाहीत.
ठीक आहे, मी कॅनलला पाणी सोडायला लावतो लगेच.
आणि सगळ्या बाकीच्या लिफ्ट सुद्धा चालू करून सगळे तलाव वगैरे सगळे भरून घेतले.
मी ताबडतोब सांगतो, तुझा फोन ठेवला की सांगतो.
आणि दादांना देतो, एक मिनिट बोला.
ते आता ह्याच्याकडे असेल ना?
दादांना देतो.
नाही नाही, एक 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 मिनिट थांब.
खांडेकर म्हणून एसी आहेत.
नाही नाही, सी कोण आलंय तिथं?
सी.
धुमाळ नाही, धुमाळ गुणाला इकडे आला, ईडी आहे. मला वाटतं धुमाळच्या जागी, धुमाळच्या अंडर येत होतं ना ते?
हो, पूर्वी धुमाळच्या अंडरच.
मग चोपडे आलाय तिथं.
हा.
चोपडे बायाकडे होता पुण्याला तो.
हो हो.
मी सांगतो त्याला.
दादांना देतो, एक मिनिट दादा.
हा दादा, नमस्कार.
हा दादा नमस्कार. आता सांगितलं रणजितनं सगळं.
हो.
तुम्ही पहिली तब्येतीची काळजी घ्या. मी आता लगेच चोपडे आपले पूर्वी पुण्यामध्ये एसी होते, ते धुमाळच्या जागी आले आणि धुमाळला इकडे पुण्यामध्ये घेतलाय.
होय होय.
तर मी चोपडेला सांगतो कॅनॉल फुल सोडायला, सगळे लिफ्ट चालू करायला.
कॅनॉल लिफ्ट चालू करून तळी बिळी सगळी नदीला 50,000 पाणी सुटलंय.
मी लगेचच सांगतो, तुमचा फोन बंद झाल्या झाल्या सांगतो.
होय होय.
ओके.
बाकी बरं आहे दादा, म्हणजे त्या हे तपासण्या चालू आहे.
तब्येतीची काळजी. हो. ठीक आहे, ठीक आहे.
एक 2-3 दिवसांनी मग.
हो, सगळं चांगलं होईल. आपण सगळ्याचं चांगलं केलंय आहे, त्याच्यावर चांगलं होईल. आपण तशी अपेक्षा धरायला हरकत नाही.
हो.
ओके.
ठीक आहे, एक Minute.
Thank you. Okay.
Okay.